अरे यार, मम्मी, आज जेवायला काय बनवतेय?
काय ग? अरे, जेवायला एक नंबर बनवते बघ.
काय?
vangi एक तुला.
मम्मी, ह्याला काय बोलतात जेवण?
अगं, vangi आहे बघ. एक हे मोठं मला, हे दोघी तुम्हाला अर्धा अर्धा आणि एक पप्पाला. अगं, होईल ना मस्त. आणि तुला काय सांगू, मला लय आवडतं ग vangi.
मम्मी, तुला माहिती तर आहे, दीदी, माझे आणि पप्पाचे एक चॉईस असतात.
काय?
पप्पा, मी आणि दीदी जे बोलणार तेच बनवायचं.
ए चॉईस वाली, मग तुमची तुम्ही जाऊन भाजी आणायची ना. उगं डोक्याला ताप. तू गेली आणायला भाजी?
बिर्याणी बनव आज.
किती महाग आहे माहितीये? आणि काय मला सांग, तुला अभ्यास कर म्हटल्यावर करते तू? करते तू अभ्यास?
काय, मी अभ्यासच करते आता.
ह्याला अभ्यास नाही म्हणत. हे काहीतरी कार्यालय भाऊ काहीतरी क्राफ्ट वगैरे घेऊन बसले.
क्राफ्ट आहे.
हे असलं केलं ना अभ्यास नाही होत. आणि हे खाल्लं ना.
सरांनी सांगितलं हे सगळं.
अरे, भाज्यांचा राजा कोण? कोण राजा भाज्यांचा?
हा.
हा हा भाज्यांचा राजा आहे. आणि आपल्या इकडे ह्या भाजीला लय महत्व. वांग्याची भाजी.
बापरे, ह्याला बोलतात वाटतं महत्व बित्व.
अरे, आपल्या गावाला हेच खातात, दुसरं काही मिळत नाही. नुसता बटाटा आणि वांग, बटाटा आणि वांग. एक दिवस आड नाही केलं तर बटाटा वांग. तुला ना गावालाच ठेवली पाहिजे, मग तुला बिर्याणी कळल आणि पनीर कळल तुला काय असतं ते.
बिर्याणी नाही तर मला आता पनीर मला लावतात.
मला पहिले नंबर आणून दाखवते शाळेत, दाखवते शाळेत पहिला नंबर आणून.
आता ह्यालाच तर मास होणार आहे.
अच्छा, हे असलं काहीतरी काटाकुटी कापा केली ना, कापायची कामं कर, तुझा पहिला नंबर यायच्या शाळेत. मी हेच भाजी करणार आहे, खायची तर खा, नको खाऊ, जा घराच्या बाहेर चल.
नाही मम्मी, मी हे भाजी घेईला फेकून टाकेल मी ही भाजी.
किती पैसे आणते रोज तू कमवून? कामाला जाते तू?
फेकून टाकेल मी.
तू कामाला जाते?
पप्पा आणतात ना पैसे.
पप्पा आणतात तर पप्पा खातात पण. शहाणपणा करते.
दे मला.
बघते ना कशी खात नाही ते.
मम्मी, मी नाही खाणार आहे असली भाजी.
तू खाऊ नको, मग तुला सांगते मी, जा.
मम्मी.